जय हरी विठ्ठल मंडळी, मी इंदुरीकर महाराज म्हणजेच निवृत्ती काशीनाथ देशमुख बोलतोय. आज अशी परिस्थिती उभी राहिली की मला तुमच्याशी बोलावंच लागणार आहे. आज अनेक जण माझ्यावरती बोट दाखवत आहेत, त्यामुळे मला त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागणार आहेत. आजपर्यंत मी स्टेजवरती हजारो लाखो लोकांसमोर बोललो, ते समाज प्रबोधन करण्यासाठी. मी लोकांमध्ये नेहमी जनजागृती करत होतो. लोकांच्या विचारांमध्ये बदल व्हावा ही एकच तळमळ मला होती. पण आज माझा जो विषय आहे तो एखाद्या कीर्तनाचा नक्कीच नाही, कारण आपा सर्वांनाच माहीत आहे, नुकतेच माझी मुलगी ज्ञानेश्वरी हिचा साखरपुड्याचा समारंभ पार पडलेला आहे. कार्यक्रम खूप मोठा झाला, त्यामुळे प्रत्येक जण माझ्याकडे आता बोट दाखवू लागले आहे. त्याच्यामुळे मला तुमच्यासोबत बोलायला यावं लागलं. मला माहीत आहे, मी अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील इंदुरी गावात राहणारा इंदुरीकर महाराज. तुम्हाला माहीतच आहे की माझं शिक्षण M S C B Ed इतकं झालेलं आहे. त्यानंतर मी एखादी चांगली नोकरी करू शकलो असतो, पण मी मात्र तो मार्ग अवलंबला नाही, कारण मला अगोदरपासूनच तळमळ होती ती समाजामध्ये प्रबोधन करण्याची. त्यामुळे मी समाज प्रबोधनाचा मार्ग निवडला, कारण मला माहीत होतं की मी चांगल्या प्रकारे ज्ञान देऊ शकतो. मी जे ज्ञान मिळवलेलं आहे ते इतरांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोचवू शकतो, त्यांच्या मनामध्ये रुजवू शकतो आणि माझ्या याच कल्पक शक्तीचा उपयोग मी समाजासाठी करायचा असं ठरवलं. मी ठरवल्याप्रमाणे काम सुरू केलं आणि माझे काम खूप जणांना आवडले. माझा चाहता वर्ग वाढत गेला. तुम्हाला माहीत आहेच की तांदळामध्ये काही खडे असतातच, त्याचप्रमाणे प्रत्येकाला माझं हे समाज प्रबोधनाचं काम आवडेलच असं नाही, तर मला विरोध करणारे देखील खूप सारे आहेतच की. काही लोकांना मी दिलेलं ज्ञान आवडतं तर काही लोक त्याच्यावरती टीका करत असतात. पण शेवटी हजारो लाखो लोकांसमोर उभं राहून एखाद्या गोष्टीचं ज्ञान देणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही, हे कदाचित तुम्हालाही माहीत असावं. शेवटी मला देखील माझा प्रपंच चालवायचा आहे. मी माझं ज्ञान जेव्हा तुम्हाला देतो तेव्हा त्याच्या बदल्यात मी फीस देखील आकारतो, कारण त्यातूनच माझं घर देखील चालत असतं. नेहमीप्रमाणे आता मी खूप चर्चेत आलेलो आहे आणि त्याचं कारण देखील मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. माझ्या मुलीचा झालेला साखरपुडा. आता हा विषय चर्चेत येण्याचं मुख्य कारण म्हणजे मी नेहमी लग्न साध्या पद्धतीने करा, वायफळ खर्च उगाचच करू नका, मुलीच्या लग्नात जेवढा खर्च कराल तेवढा खर्च न करता तेच पैसे एफ डी मध्ये टाका आणि तिच्या सुखी संसारासाठी वापरा, असं मी माझ्या कीर्तनातून सांगत असतो. पण आता जेव्हा माझ्या मुलीचा साखरपुडा झाला तेव्हा मात्र मी तो कार्यक्रम मोठा केला होता.
त्यामुळे अनेक जणांनी आता माझ्याकडे बोट दाखवायला सुरुवात केली आहे. मी माझ्या कीर्तनातून लोकांना जो उपदेश करतो तो अशा लोकांसाठी असतो की ज्यांच्याकडे पैसे नाहीत, म्हणजे जे गरीब आणि मध्यमवर्गीय असे लोक आहेत. कारण अगोदरच परिस्थिती गरीब असल्यामुळे त्यांच्याकडे पैसे नसतात. त्यातल्या त्यात मोठेपणा दाखवण्यासाठी किंवा कोणी नाव ठेवू नये म्हणून एखादं कर्ज काढून किंवा दागिने गहाण ठेवून मोडून लग्न थाटामाटात केलं जातं. पण या गोष्टीमुळेच त्या व्यक्ती आणखीनच पुन्हा कर्जबाजारी होतात आणि दारिद्र्यामध्ये पिचल्या जातात. त्यामुळे मी जो सल्ला देतो तो या अशा व्यक्तींसाठी असतो ज्यांच्याकडे खरोखर पैसा मुबलक प्रमाणामध्ये आहे, त्यांनी लग्न त्यांना हव्या तशा पद्धतीने ते करू शकतात. माझ्या मुलीच्या लग्नात देखील मी खूप खर्च केला, पण मी मात्र यामध्ये भेदभाव केला नाही. त्यासाठी माझ्या मुलीच्या कार्यक्रमाला आलेले गरीब आणि श्रीमंत दोघेही फक्त व्यक्ती म्हणूनच होते. मी श्रीमंतांसाठी वेगळा वागलो आणि गरिबांसाठी वेगळी वागणूक असा कोणताही भेदभाव केला नाही. तसेच मी गोशाळा देखील चालवतो. गायीची सेवा करणं, अनाथ मुलांना सांभाळणं आणि ज्यांना शिक्षणाची अडचण आहे त्यांना शिकवून त्यांचा खर्च करून त्यांना मोठ्या पदावरती घेऊन जाणं, अशा अनेक प्रकारची चांगली कामे मी नेहमी करत असतो. माझ्यासाठी हीच समाजसेवा आहे. आता मी प्रत्येकाला पकडून हे समजावून सांगू शकत नाही किंवा कुणाचं मी तोंड धरू शकत नाही. ज्याप्रमाणे लोकांना ज्ञान दिलं त्यानुसार मी वागणूक देखील केलेली आहे. प्रश्न साखरपुडा मोठा करायचा. आज मी लाखो लोकांना भेटतो. त्यांनी देखील माझ्या मुलीला तिच्या वैवाहिक जीवनासाठी शुभ आशीर्वाद द्यावेत यासाठी त्यांना बोलावलं. हे माझं काम होतं आणि एवढ्या लोकांना बोलावून त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून जी ती अरेंजमेंट होती ती येणाऱ्या पाहुण्यांसाठी होती. आपण जर इतरांना बोलावलं तर त्यांना खाऊ पिऊ घालावं तर लागतंच. ते देखील एका प्रकारे अन्नदान झालेलं आहे आणि मी हे सगळं पेलू शकतो म्हणून मी हे केलं. इंदुरीकर महाराज प्रत्यक्षात त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या वेळी साभार प्रदर्शनामध्ये भाषणात असं बोलले होते. त्यांनी जे समाजाचं प्रबोधन करण्याचं काम केलं त्यामध्येही वक्तव्य केलेलं आहे. ते गोरगरीब मध्यमवर्ग लोकांसाठी आहे आणि असं नाही की ते केवळ सगळ्या पैसा स्वतःसाठी ठेवतात, काही पैसा समाजासाठी देखील ते खर्च करतात. गायीच्या सेवा करणं, मुलांचा सांभाळ करणं किंवा आत्ताच त्यांनी एक लाख अकरा हजार रुपयांचा निधी देखील नुकसान भरपाईसाठी त्याच दिवशी जमा केलेला आहे. म्हणजेच थोडक्यात जेवढे ते कमावतात त्यातून थोडा वाटा ते समाज कल्याणासाठी देखील वापरत असतात. तसेच त्यांनी साखरपुडा समारंभ अगदी वारकऱ्यांच्या गजरानंच पार पडला होता. पण कार्यक्रम मोठा झाल्यामुळे आता लोकांनी बोलायला सुरुवात केली. बघा, लोकांना उपदेश देतात आणि स्वतः मात्र कसे वागतात. ज्याच्याजवळ पैसा आहे तो त्यांच्या परीनं मुलांची हौस पूर्ण करू शकतो, कारण लग्न, साखरपुडा किंवा कोणतंही शुभ कार्य हे जीवनामध्ये एकदाच होतं.
त्यामुळे अनेकांना हौस असते या गोष्टींमध्ये थोडाफार पैसा खर्च करायची. म्हणून काही नेटकरी महाराजांना रोल, क्रोल, ट्रोल यासाठी करत आहेत की महाराजांनी जसे स्वतःच्या मुलीची हौस पूर्ण केली, प्रत्येक जण त्यांच्या मुला-मुलींची हौस पूर्ण करू शकतो. तसंच काहींनी असं देखील वक्तव्य केलं की महाराज स्त्रियांना, मुलींना देखील आपल्या कीर्तनातून खूप गमतीशीर पद्धतीने कंट्रोल केल्यासारखे बोलतात आणि स्वतःच्या मुलीने मात्र कपाळाला टिकली देखील लावली नव्हती. तसंच अजून अनेकांचं म्हणणं असं देखील आहे की कीर्तनामध्ये उपदेश देतात की जन्माला आलो खाली हात आलो, मरताना काहीच घेऊन जाणार नाही, सगळे इथेच टाकून जाणार आहे. मग महाराज एवढी लाखो रुपयाची फी का घेतात, जी की एका सामान्य माणसाला अजिबात परवडत नाही. ज्यांच्याजवळ पैसा आहे तोच महाराजांना कीर्तनासाठी आणू शकतो. जर सोबत जाताना पैसा आपण घेऊन जाऊ शकत नाही, मग महाराजांच्या पैशांचा एवढा हव्यास का? एवढी संपत्ती त्यांनी का जमवून ठेवली? अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने महाराजांवरती टीकात्मक बोलले जात आहे. पण बघा, आता हा वादाचा भाग आहे, यावर आपण जास्त बोलू शकत नाही, कारण एका अर्थी पाहिलं तर ट्रोल करणाऱ्यांना देखील खरं आहे. जर समाज प्रबोधनाचं काम महाराजांना करायचं आहे तर मग त्यांनी केवळ थोडीफारच किंवा त्यांच्या ज्ञानाची थोडीशीच फीस घेतली पाहिजे. आता असंच सुरू राहणार, कारण अजून लग्न समारंभ राहिलेला आहे, त्यामुळे टीका करणारे आता करतच राहतील. आपण सर्वसामान्य लोक या वादात पडू शकत नाही. जे महाराजांनी त्यांच्या कीर्तनात ज्ञान दिलं, काही गोष्टी चांगल्या देखील सांगितल्या. समाज प्रबोधनासाठी, समाजाच्या कल्याणासाठी काही कीर्तन त्यांनी बदल घडवून आणण्यासाठी देखील केलेले आहे. आपण फक्त चांगल्या गोष्टी घेऊन त्यातून पुढे जायला पाहिजे. शिवाय प्रत्येक व्यक्ती त्याला जे योग्य वाटतं किंवा त्याच्यासाठी जे योग्य असतं ते तो करत असतो. म्हणून पटलं तर घ्या, नाही पटलं तर तिथे सोडून द्या, परंतु असं कोणालाही ट्रोल करू नका. शेवटी एखाद्याच्या प्रतिष्ठेचा देखील प्रश्न असतो. याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आज अनेक लोक महाराजांच्या नेटकऱ्यांबद्दल बोलत आहेत, पण एक गोष्ट लक्षात असू द्या, महाराज पैसा जरूर कमावतात, त्यांनी संपत्ती जमा केली किंवा मुलीच्या हौशी मोठा साखरपुडा केला, पण यासोबत ते समाजकार्यासाठी देखील त्यातला काही भाग वापरतात. म्हणून फक्त महाराजांना बोलणं चुकीचं आहे. समाजामध्ये असे अनेक मोठमोठे लोक आहेत ज्यांच्याजवळ करोडोंमध्ये संपत्ती आहे आणि ते एक रुपया देखील समाजकार्यासाठी वापरत नाहीत. मग खरं तर त्यांच्यापेक्षा लाखपटीने महाराजांचं कार्य करत आहेत, ते चांगलं आहे. मग जे लोक महाराजांना आता टीकात्मक बोलत आहेत त्यांनी समाजातल्या प्रत्येक श्रीमंत व्यक्तींना देखील बोललं पाहिजे.
आपण अंबानी साहेबांचं बघा, एवढा पैसा मुलाचे एवढे मोठे लग्न केले आणि तरी देखील त्यांच्या मुलाच्या लग्नामध्ये झालेला खर्च भरून निघण्यासाठी त्यांनी जिओचा रिचार्ज वाढवला. मग काय आपण त्यांना टीका करायला गेलो का? म्हणून चांगल्या लोकांची थोडीफार कदर ठेवली पाहिजे. महाराजांनी कीर्तनामध्ये जे सांगितले ते सर्वसामान्यांसाठी होतं. ते योग्य आहे का की आज जी लोक महाराजांवरती टीका करतात, मग ते मुलीने टिकली लावली नाही यावरून असो किंवा साखरपुड्यामध्ये लाखो रुपयांचा खर्च केला यावरून असो, शेतकऱ्यांचे योग्य आहे की महाराजांचे की दोघांचे, याबद्दल तुमचे मत जरूर सांगा. अनेक जण महाराजांवरती टीकात्मक भाष्य करत आहेत, परंतु इतर काही लोक किंवा महाराज लोक आहेत त्यांनी अशा टीका करणाऱ्यांना सडेतोड उत्तर म्हणून देखील व्हिडिओ बनवून त्यांना उत्तर दिलेलं आहे. व्हिडिओमध्ये ही जी माहिती सांगितली गेली आहे ती महाराजांनी स्वतः.